हाय, तर पुन्हा एकदा तुमच्या स्वागत आहे न्यू व्लॉग मध्ये. तर आज अं, तयारी केली आहे. अं, आम्ही चाललोय आज फार्म हाऊसवर. इथेच आहे, जवळच आहे, म्हणजे आनगावच्या पुढे आहे कुठेतरी. तर चाललोय, काही दोन का तीन दिवस चाललोय, अं, थांबणार आहे, म्हणजे राहणार आहे तिथे. तर मी असेच कपडे घातले आहेत, कारण की डायरेक्ट जाऊन आपण उडी मारणार आहे स्विमिंग पूलमध्ये, म्हणून काही टेन्शन नाही आपल्याला. तर आता फुल तयारी झाली आहे. मम्मीने चिकन मॅट मॅरिनेट करून पण ठेवलेलं आहे, कारण की बिर्याणी बनवणार आहे तिथे जाऊन दुपारी, म्हणजे जेवायला. तर एकदम मस्त अशी मजा येणार आहे फुल. तर चला मग तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. गाईज, आता फायनली सगळी तयार झालेली आहेत, तर थोड्या वेळात आम्ही निघणार आहे. तर आता आम्ही फायनली निघालोय, आता चाललोय. अं, म्हणजे आता दुसऱ्यांना पण घ्यायचं आहे आमच्या गाडी, तर त्यांना घेऊन मग अजय आकांक्षा इथे जाऊ न मग त्यांच्या बरोबर आम्ही फार्म हाऊसवर जाऊ. तर आता आम्ही मी ना हार्दिक एकच सीटावर कसं तरी ऍडजस्ट करून बसलोय. माझी बॅग इथे आहे, नाही तर सामान आहे पण म्हणजे एक शीट फोल्ड करून, कारण की सफारीला जरा डिक्की नाही ना, म्हणजे स्पेस नाही डिक्कीला जास्त जास्त. तर काय आता टोल नाका पार गेलोय आम्ही. चला मग आता चाललोय. तर गाडी पॅक झालेली आमची, हार्दिक इथं बसले.
बघू शकता गाईज, आम्हाला इथे जाम होते जागा भरपूर, जाम होते भरपूर एकदम.
हा
तुम्हाला आता आम्ही पोचले मिळतो.
गाय इकडेच आहे कुठेतरी. चलो
हा काय तिथंच आहे.
इकडेच आहे कुठेतरी, काय नाही चालवले आतमध्ये एक आहे, कुठे आहे काय माहित.
हो हो हो, फुल झाड आहे, फुल झाड आहे, फुल झाड आहे.
तर काय बघू शकता, ही बुर्ज खलिफाची पाण्याची टंकी आहे. ही एकोणीसशे सत्तर मध्ये बनलेली होती.
Flashback.
ही बुर्ज खलिफाची पाण्याची टंकी आहे. ही एकोणीसशे सत्तर मध्ये बनलेली होती.
बिचारी सुकलेली आहे नदी, बिचारी लढते गाई, सुकलेली ती, तिला वाटते तिला काय या अंबानीला समजत नाही. इकडे त्याची शेताबिता आहे काय कसं समजत नाही. अंबानी घरात, मोदीला पण काय समजत नाही. आमचं फार्म हाऊस वाटतं हरवलेलं आहे, आम्ही पण हरवलेलो आहे. कुठं आहे का माहीत, शेता शेतान चालवले आम्हाला. ही चिंचेचं झाड नाही बा, चिंचेचं झाड एकोणीसशे दहा मध्ये बनलेला, मला माहिती आहे, मला सगळं माहिती. हार्दिक तुझा पैदा झाला एकोणीसशे दहा मध्ये. काय माणसं आहे त्यावेळी मस्तपैकी इकडे आणलेला ते मस्त. इथे जर आंबा इंबा दिसला ना, इथे घालवला आम्हाला. बोलते इथे नाही, नुसतं शेतात आणलेला. पेट्रोल खपवला गाडीचा अर्धा, समजत नाही ना. हं? आता वापस कुठे चालले का म्हणून सांगता, रिपोर्ट टाका, आम्ही हरवलेलो आहे. आंबाला आंबा आले. इथं बघ घोसला. हं? होय, सुतार पक्षी.
सुतार पक्षीचा बसला. फायनली आम्हाला भेटलेला आहे तो, मला वाटतं तोच आहे. जर तो नसला तर तुम्ही अं, मारून टाका मला. तो लाल छतवालाच वाटतोय. ह्यो काटादार बघा, काटादार.
माझा एस ट्वेंटी अल्ट्रा आणायला लागेल, एस ट्वेंटी अल्ट्रा आणायला लागेल.
का भाई, आयफोन बेस्ट आहे भाई, ब्लॉगिंग साठी एकदम बेस्ट. बाय.
गाईस, तुम्ही बघू शकता फार्म हाऊस कुठे आहे. अं, आपल्या एकविरीच्या डोंगराच्या समोरच आहे. अं, डोंगर पण आहे एकविरीचा, बघू शकता इथे. नाही, आमची लाल गाडी चालवली यायच, आम्हाला फसवलेला गाईस. आता तिकडे नेलता, आता इकडे बघू. इथं नसला तर बाबा डो- डोकं टेकायला लागतील गाईस आम्हाला. कुठं पाणी? कुठं पाणी? पाणी झाड बस, पाणी नाही पाणी. गाईस, अंबानीच्या पोऱ्याचा घर स्टडी कर. आले, आलो आलो. गाईस, ब्रिज, बादल ब्रिज आहे गाईस. बस, चलो चलते हैं गाईस. गेले गेले मस्त डायरेक्ट सुर उडी मारायची अशी, डायरेक्ट रनिंग रनिंग पोहायचं. थंडी थंडी थंडी. ही बघा गाईस, प्रोटेक्शन म्हणून सांगता काही चोरायला जायचं नाही. ओके. अरे बाबा, कंच्या कंपाऊंड मध्ये आणलं.
नारळाचं नाही बाबू तो ताडाचा.
अरे गाडी थांबवली. मला तरी वाटतं फायनली आम्हाला भेटलेलं आहे फार्म हाऊस. हाच वाटतं. हो हो हाय गार्डन एक नंबर. एंट्रीच बाप आहे बाय. तुम्हाला फुल टूर देणार आहे आता मी.
ताजी ताजी बनवली आता.
ताजी ताजी झाडा लावल्यात आमच्याकडे. पेरूचं झाड समोरच घुसता घुसता बाय. एक नंबर बाय, अशी ग्रीनरी. केल्याचा झाड एकोणीसशे सत्तर मध्ये बनलेला. तो नारळाचा झाड दोन हजार अकराला.
मंदिर नाही, बैल डुप्लिकेट आहे. मथुर आणि अं, कोणता रे? महबूबचा जोडी. चला धरू कोंबडी धरू चला. आज तुम्हाला टूर देतो मी आता उतरल्यावर. फुल फुल म्हणजे एकदम टूर देतो, कसा काय आहे, कुठं काय आहे, स्विमिंग पूल कुठे आहे, घर कुठे आहे, सगळं दाखवतो चला.
तर काही आता बघू शकता आम्ही आलेलो आहे. तर एंट्री बघू शकता फुल, म्हणजे अजून पुढं पण आहे, पण मी इथूनच दाखवतो तुम्हाला, इथूनच भारी वाटेल डायरेक्ट एकदम अशी एंट्री आहे. चला या पटापट, बरोबर आहे माझ्या. तर इकडे बघू शकता गार्डन बिर्डन कसं एकदम खत्री गार्डन आहे. इकडे बघू शकता झारा बिरा एकदम फुल आहे. हा हा गार्डन दाखवतोय तुम्हाला आता डायरेक्ट म्हणजे खत्री माझं ते बेस्ट मला इतकी पटला ना.
बैल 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 बैल
काय बघा हा ही गाय आहे इथे, गाईचा पुतळा बनवला.
काय बघ
हा, इथे मस्तपैकी आता म्हणजे इथे बसायला असं कॅम्पिंग विम्पिंग ते बसायला असं आहे फुल म्हणजे एकदम गोल आहे.
तो बघू शकता का टायगर.
आणि इथे याचा लायन लावले फुल, म्हणजे पार्क आहे हा. फुल एकदम मस्त आहे. इथून दाखवतो कॅमेरा बरोबर दाखव. मी दाखवतो. अशी एंट्री आहे. मग असं आलो तर इकडं पार्क आहे, साबा आहे इकडं पार्क झाला. हे बघा माझा फ्रेंड पोपट पण आहेत गाईस, जाम आहेत भाई, ससा पण आहे. हो भाई, एक नाही जाम आहेत. हो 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 माझे फ्रेंड्स लोक पोपट पण आहे खत्री का मग. यो एक पार्क म्हणजे इथे पालनी बिलनी आहेत. मग बसायला यो तर खूप मोठा आहे एकदम बसायला. हा आहे स्विमिंग पूल, खूप मोठा आहे. हा.
साडे दोन वाजले गाईस. आता जाम मजा आली. मी बाहेर आलेलो आहे कारण की मी आता मारणार आहे फ्लिप मस्तपैकी पाण्यात. अरे मस्तपैकी पोहतो बघा.
मन ये रे.
आलो रे.
लाईक जास्त नाही रे, डिसलाईक करा, अनफॉलो करो. अनफॉलो काय डिसलाईक.
बस. तर आता आम्ही आता मस्तपैकी आलोय. आम्ही पाण्यावर जरा बसलोय कारण की जरा काय बघू शकता आम्ही मस्तपैकी आता आलोय पाळण्यावर कारण की घरातली लाईट गेलेली आहे. काय करू शकतो, सगळी गरम यावी बघा. पप्पा इथं झोपलेत. थांबा तुम्हाला जरा झूम करून दाखवतो. हे बघा इथं झोपले झाडाच्या खाली. आम्ही मस्तपैकी आलोय पाळण्यावर. गेला अर्धी टकला लागलाय ना, चांगला लागेल. आम्ही खूप पावलोय दोन वाजेपर्यंत न जेवून मस्तपैकी आता केव्हा जेवलोय जसं आम्ही तर बसलोय, जरा गरम होतोय. जरा वेळ तिकडे बसलेलो मोबाईल घेऊन, आता इकडे बसलोय. थांब गरम होतोय. आता बघू शकता मी आणि स्पृहा सीसॉ बसलाय. अटकोला स्पृहाला. धुंब चाले धुंब चाली.
माझी मम्मी आहे का?
हा कुठं कुठं
आहे माझी मम्मी आहे ना. तुमचं पिऊच्या घरी आहे का?
आहे ना.
आहे ना. अय, चल आपण फ्लाईट वर.
आता बघू शकता आमची फॅमिली इथे बसलेली आहे. फुल फॅमिली, सगळी लाईट गेलेली आहे म्हणून सगळी इकडे बसली.
करू नको वरते वरती नाही जरा जांभलीवर.
ओय, तिकडे बघा रे.
तो म्हणतोय की जांभली झाडाचा आवरा कडक वर कांचाच झाड नसतो बोलतो तुटत नाही.
तीस तारीख. नाही.
मी त्याला बोललो लगेच तुटत परत.
तुझा मनसेचा कट्टर रस्त्याला हे मन- याला बाल्यामा बाल्यामा बायको बीजेपीचा स्टेटस.
बोललो ना तुला. येडे.
बघा मस्त की स्लाइड स्क्रू स्लाइड आमची गेली. या अर्धी आमचा बाई स्लाइड वर और ऍक्टिंग की दुकान. अरे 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 हो हॅलो. तर गाईस आता झाले रात्र ना, रात्रीचा व्ह्यू मी बघूनच बोलतील का आय हाय ओय होय. बघू शकता इथं तर इथं तर तेवढ्या लाईटी नाही, पण जर स्विमिंग पूलची जी एंट्री आहे तिथे आहे, दाखवतो चला फुल दाखवतो. गाईज आम्ही निघू आता स्विमिंग एवढी स्विमिंग केली, आता डायरेक्ट उद्या जाऊ. अं, खूप रात्र आली, आता जेवणाची तयारी चालू आहे तिकडं. अं, तर पालण्यात बिलण्यात बसू आम्ही. अरे इथे कोणी आलं? चलो गार्डन मध्ये जरा लाईट पाहिजे होती, इथे नाही. अशी एंट्रीला तरी अशा असतं ना, भारी मजा आली असती. इथं कशा आहेत कशा या खत्री आहे, एकदम भारी. रात्रीचा सीन तर डेंजर आहे डायरेक्ट. फक्त दुपारी लाईट गेलती ना बाबा, असा गरम होत होता ना काहीच सांगू नाही शकत, म्हणजे एवढा जास्त गरम ना. हे बघा क्या है इसमें, डस्टबिन है गाइस, डस्टबिन डॉल्फिन है. काय म्हणलो, ह्यो पण डस्टबिन आहे, डस्टबिन व्हायचा. हे बघा अंकल सर इथे आहेत. इथं आपली टाटा सफारी लागली ना. आतमध्ये किचन मध्ये दाखवतो चला. कवनी होती चिकन कबाब बाबा. इथं इथं चहा बनवली फुल एकदम खत्री आहे.
इकडे चाय बनते.
आणि जेवायला
जेवायला मच्छी वावीची पोटी.
जेवायला मच्छी आहे, वावीची बोट. हे बघा टीव्ही नाही, टीव्ही गायब आहे पूर्ण असं हॉल आहे. त्यानंतर इकडे एक रूम आहे, त्यानंतर इकडे एक रूम आहे, दाखवू नाही शकत आहे. गाईज हे रॅबिट्स बघा भाय धावतात.
बाबा कान बघायचे अजून तिकडं पण आहेत. यो मला क्यूट वाटला, असं वाटतं घराने व्हायला. एकदम खतरी खूप आहेत. पोपट आता दिसत पण नाही, घाटात गेले त्यांच्या. यो कनपाटी.
आज ब्लू है पानी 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 और दिन भी सानी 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 सानी. आ जाओ ऑन the beach यार, फोटो मेरी खींच, टूटी किस्मत होगी तेरी कर तूने ये बात न मानी.
तर गाईज, माझी रात्रीची ती लास्ट क्लिप होती. त्याच्यानंतर काय झालं माहिती का? आम्ही तिथे राहणार होतो तीन दिवस, पण आमच्या बरोबर झाला पोपट, कारण की ते जिथे घर म्हणजे तो घर होता ना, त्याच्यात ए सी पण नव्हती, म्हणजे ए सी नव्हतीच ना, पंखा होते, त्यांना हवा पण नव्हती, म्हणजे ते फिरत पण नव्हते, कारण की पॉवर कमी होती तिथे, पॉवर सप्लाय कमी होती. म्हणून आम्ही रातचे तीन वाजेपर्यंत तिथे होतो, पण खूप गरम व्हायला लागला. मग आम्ही तिथून निघलो ना, डायरेक्ट आलो घरी, मग गेलोच नाही आम्ही. एकच दिवस मग तिथं मजा केली. आम्ही तीन दिवस होतो तिथं, पण गरम होत होता म्हणून आम्ही आलो घरी. न मग काल जे सामान वरलेलं त्याचे पार्टी केली, मी काढला नाही. तर आता हा व्लॉग मी इथेच एंड करतोय. जर हा व्लॉग जर तुम्हाला आवडला असेल आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा, सबस्क्राईब करा, चॅनलला व्हिजिट करायला विसरू नका. तर पुन्हा एकदा भेटू अशाच नवीन.